गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथं दिलं ज्ञान, गुरुने जिथं दिलं ज्ञान, तेच खरं तीर्थस्थान, तेच खरं तीर्थस्थान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृती अच्युत गेरकर. आज पाच सप्टेंबर. पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षण खूप महत्त्वाचे असते. आप गुरु आपले आपल्याला आपल्याला संस्कार देतात, आपल्याला चांगले आप, आपल्याला चांगले घडवतात, ते आपल्या कलागुणांना वाव देतात. त्यांना मी वंदन करते. जाता जाता एवढेच म्हणेल, जाता जाता एवढेच म्हणेल, ज्ञानाचं शिक्षण देण्यात दिवा अखंड जातो, ज्ञानाचं शिक्षण देण्यात दिवा अखंड जातो. ज्ञान जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. मी आमच्या मॅडमबद्दल दोन वाक्य बोलणार आहे. आमच्या मॅडमचे नाव श्रीमती WADGAONKAR मॅडम आहे. त्या त्या आम्हाला इयत्ता दुसरीपासून शिकवत आहेत. त्या खूपच छान शिकवतात. त्या आम्हाला डान्स, अभ्यास, कविता इत्यादीमध्ये त्यांनी आम्हाला परफेक्ट केलेला आहे. आमच्या मॅडम जगात सगळ्यात बेस्ट मॅडम आहेत. Thank you.